मधुरा, ऐक ना.
बोला की.
झाला का डबा?
हो हो, होतच आलाय.
अगं, पटकन कर.
हो, पण आज माझ्या आवडीची भाजी आहे.
चालतंय की.
येस. तर नवऱ्याच्या Office Tiffin स्पेशल आपण ही सिरीज करतो. नवऱ्याच्या नाही, नवऱ्याने बायकोसाठी केली तरी काही हरकत नाही, नाहीतर सगळ्या बायका आता माझ्यावर काढतील, सारखे काय नवऱ्यांचे लाड करते. ठीक आहे, तर या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या बघतोय. तर ज्या झटकीपट होतील, पॅरलली करू शकता, तयारी करत करत तुम्ही करू शकता, अशा भाज्या आपण इथे तयार करतोय. बरं, हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूड, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आपले मधुराज रेसिपीचे मस्त मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट लॉन्च केला आहे. छान स्टीलचा आहे, वजनदार आहे, जाडजूड आहे आणि त्याचसोबत एक छोटंसं पत्र पण तुमच्यासाठी पाठवणार आहे. तर हे madhurajrecipeclub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला जरा त्रास होत असेल ना तर व्हॉट्सअप नंबर देते, तिथे फक्त ऑर्डर मेजरिंग कप इतका व्हॉट्सअप मेसेज करा, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल आणि तुम्हाला हे प्रोडक्ट घरपोच पाठवण्याची सुविधा करेल. बरं, प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, GST plus shipping देखील. तर इथे तवा गरम करायला ठेवला, त्यात एक चमचाभर तेल टाकून तापवून घेतलेला आहे. सगळ्यात आधी खमंग अशी फोडणी घालायची. फोडणी खमंग बसली ना की भाजीची चव पण खमंग होते. मोहरी हलकी तडतडू देऊया. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं हे छान फुललं पाहिजे. जिरं छान फुललं की हिंग, लसूण बारीक चिरलेला आणि लसूण हलकासा परतून घेऊ. खमंग अशी लसणाची फोडणी बसली ना काय सुवास दरवळतो. आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. लसूण पण बघा हलकासा खरपूस व्हायला सुरुवात झाली. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, 2 कांदे बारीक चिरून घेतले. कांदा छान आपला परतून होतोय, खूप सोनेरी रंगावर नाही परतायचा, हलकासा परतून घ्यायचा. कांदा परतून होतोय तोवर आपण भाजी चिरून घेऊयात. 3 ढोबळ्या मिरच्या घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात. भाजीसाठी शक्यतो टणक अशी 3 खांदे किंवा उंचवटे असलेली ढोबळी मिरची घ्यायची. मध्यभागी कट करून हे बघा, यामध्ये ना बियांचं प्रमाण फार कमी असतं आणि चवीला छान लागते भाजीला, म्हणून भाजीसाठी शक्यतो ही अशी ढोबळी घ्यायची आणि खूप लहान नाही चिरायची, हलकीशी जाड जाड मोठे चंक्स करायचे आपण. चला, इथे ढोबळे चिरून होतोय तोवर हे चिरून झाले, लगोलग त्याचा जो कचरा पडतो ना तोही डस्टबिनमध्ये टाकून घेतला. आणि इथे कांदा जो आपण परतायला ठेवला होता हा कांदा देखील हलकासा सोनेरी व्हायला सुरुवात झाली. अगदी मऊ ठेवला तरी काही हरकत नाही, सोनेरी करायची गरज नाही. आता यामध्ये मसाले घालूयात, हळद घालूयात थोडीशी, त्याचबरोबर थोडंसं धणेपूड. खूप नका टाकू मसाले, याला भाजीला खूप मसाल्यांची गरज पडत नाही. आणि लाल तिखट. आता हे तिखट मिसळून घेऊया मसाले छान कांद्यामध्ये. सुरेख दिसतंय, खूप छान मंद असा सुवास दरवळतोय. आता यामध्ये ही मोठे मोठे चंक्स केलेली ढोबळी मिरची घालूया. ढोबळी मिरचीवर थोडंसं मीठ पण स्प्रिंकल करूयात, म्हणजे त्याला पाणी पटकन सुटेल. मिसळून घ्यायचं. काय सुरेख कोटिंग आलं मसाल्यांचं. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. झाकण ठेवूया आणि मंद आचेवर 5 मिनिटं, 5 ते 6 मिनिटं हार्डली आपण ही झाकण ठेवून शिजवून घेऊयात. मीठ टाकले, मिरचीला पाणी सुटतं, त्यामुळे वरण आणखी पाणी टाकायची अजिबात गरज नाही. 2 मिनिटं झालंय, ढोबळी शिजते. आता झाकण काढूयात. मध्ये मध्ये ना हे चेक करणं गरजेचं आहे. बघा अजिबात चिकटत नाही. अगदीच वाटलं तर अर्धा चमचाच पाणी स्प्रिंकल करा, पण गरज नाही. बरोबर एक 6-7 मिनिटं ढोबळी शिजवून किंवा वाफवून घेतली. आता बघा, पूर्ण शिजवून नाही घ्यायची ढोबळी, हलकीशी म्हणजे साधारण 70% शिजेल इतकीच घ्यायची. आता गॅस एकदम बंद केला तरी चालेल, मंद आचेवर पण थोडा बंदच करून घ्या. यावर घालायची कोथिंबीर बारीक चिरलेली, मिसळून घेऊया. आणि पीठ पेरलेली ढोबळी करतो मला एक छान ट्रिक आहे, यामध्ये बेसन अजिबात भाजून घ्यायची गरज नाही पडत. अर्धा कप बेसन घ्यायचं आणि हे बेसन असं चाळणीने चाळून सगळ्या मिरचीवर पसरवून घ्यायचं. याने काय होतं, एकतर बेसन सगळं असं पसरलं जातं. गॅस केलेला आहे बंद, एके ठिकाणी बेसन नाही राहत, त्यामुळे ते छान वाफवलं देखील जातं. आणि असं चाळून घेतल्यामुळे काय होतं, यातल्या गुठळ्याही मोडायला मदत होते. आता गॅस अगदी मंद आचेवर सुरू करते. या बेसनवर हळद आणि थोडंसं लाल तिखट पेरूया, म्हणजे त्या बेसनला रंग छान येईल. त्याचबरोबर चव लागण्यासाठी मीठ, 4 दाणे साखरेचे. झाकण ठेवूया आणि अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं हे बेसन छान आपल्याला भाजीसोबत वाफवून घ्यायचे. एकदम मंद आचेवर, लोएस्ट पॉसिबल हीटवर ठेवा. बेसन अजिबात कच्चं नाही राहत. जी ढोबळीतून मॉइश्चर रिलीज होतं, वाफ येते, त्याचं बाष्पीभवन होतं, ती वाफ त्या बेसनमध्ये मुरते. वरनं तवा गरम आहे, खालनं तवा गरम आहे आणि त्या वाफेमध्येच बेसन शिजलं जातं, अजिबात कच्चं राहत नाही. करून बघा, मी गॅरंटी देते, झटकीपट आणि फलातून होते ही भाजी. 7 ते 8 मिनिटं हे वाफवून घेतलंय. आता बघूयात, वा, कमाल. तुम्ही बघा, त्या जितकं बेसन घातलं त्याला अशी छान जाळी जाळी आलेली आहे, म्हणजे बेसन छान फुललंय. आणि आता हे एकसंध करूया बघा, आणि खाली अजिबात लागलेलं पण नाही, करपलं नाही अजिबात. आता हे मिरचीसोबत मिसळून घेऊयात. मिरची ही अशी शिजली जाते बेसनसोबत, म्हणून तुम्हाला मी सांगितलं की मिरची आपल्याला पूर्ण वाफवून किंवा शिजवून घ्यायची नाही. आता हे बेसन छान मिसळायचं मिरचीसोबत. पुन्हा ही भाजी तव्याच्या कडेपर्यंत अशी पसरवून घ्यायची. शक्यतो या भाजीला आहे ना असा पसरट तवा वापरा, म्हणजे बेसन छान फुलतं एकसारखं. झाकण ठेवा, आणखी 3-4 मिनिटं मंद आचेवर वाफवून घेऊया. बेसन छान वाफवून झालंय, गॅस बंद करूया. अशी छान वाफ जमा होते ना, यामध्ये बेसन आपलं छान वाफवून निघतं. वाह, काय सुंदर दिसते भाजी बघा. बेसन मस्त फुललंय, कुठेच चिवट चामट झालेलं नाही. ढोबळी पण बघा मोठी मोठी चिरली आहे, त्यामुळे ते सुंदर दिसते. बरं, ढोबळीचा इथे रंगही बदलला नाही, बेसनही फुललंय, मऊ झालंय, ठोठरा बसेल अशी ही भाजी नाही होत, एकदम मऊ होते, चवही कमाल लागते. वाह. आणि ढोबळी बघा सुंदर शिजली, ओव्हरकुक नाही झाली, तिचा रंग तिचा शेप आहे तसा राहिलाय, पण ॲट the same time शिजली पण आहे, कच्ची नाही आहे. रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त ऑफिसच्या डब्याच्या रेसिपीसोबत, जे नवरा बायकोसाठी करू शकतो, बायको नवऱ्यासाठी करू शकतो, बॅचलर मुलं मुली त्यांच्या स्वतःसाठी करू शकतो. मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.